Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील शिंत्रे साहेब, जिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. माननीय सुरेशराव चौगले साहेब, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख उत्तम पाटील तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला पदाधिकारी. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात आठ पॉईंट एकवीस टी एम सी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून एक हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या राधानगरीचे पाच दरवाजे खुले झाले आहेत, तर रात्री दोन दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. सध्या धरण क्षेत्रात पाऊस जोरदार कोसळत आहे, त्यामुळे कोल्हापूर शहरात पूरपरिस्थिती निर्माण होणार आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, भोगावती नदीवरील राशिवडे, हळदी, खडक कोगे, सरकारी कोगे, तारळे व शिरगाव, तुळशी नदीवरील बीड, आरे व बाचणी, कासारी नदीवरील येवलूज, ठाणे, आळवे, पुनाळ, तिरपण, बाजारभोगाव, पेंडाखळे, काटे, करंजफेल, वालोली व कुंभेवाडी, कुंभी नदीवरील शेनवडे, कळे, वेतवडे व मांडुकली, धामणी नदीवरील सुळे, आंबर्डे, गौशी, गाठिवडे, वारणा नदीवरील चिंचोली, मानगाव, कोडोली, शिगाव, खोची, तांदुळवाडी व दानोळी, कडवी नदीवरील भोसलेवाडी, कोपार्डे, शिगाव, सौतेवाडी व सरोड पाटणे, शाळी नदीवरील येळाणे, दूधगंगा नदीवरील सिद्धनेर्ली, सुळकूड, बाचणी व दत्तवाड, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, गारेगोटी, म्हसवे, कुरणी, बस्तवडे, शेणगाव व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ऐनापूर, नेलजी, गिजवणे व जरळी, घटप्रभा नदीवरील कानडे सावर्डे, पिळणी, बिजूर, भोगोली, हिंडगाव, तारेवाडी, कानडेवाडी व आटकूर, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी, न्हावेली, उमगाव, कोकरे, कोवाड, माणगाव, ढोलगरवाडी व जंगमहट्टी असे एकूण एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली आहेत. जिल्ह्यातील धरणांमध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी आठ पॉईंट एकवीस टी एम सी, तुळशी दोन पॉईंट त्र्याण्णव टी एम सी, वारणा एकोणतीस पॉईंट शहाण्णव टी एम सी, दूधगंगा अठरा पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी, कासारी दोन पॉईंट आठ टी एम सी, कडवी दोन पॉईंट बावन्न टी एम सी, कुंभी दोन पॉईंट एक टी एम सी, पाटगाव तीन पॉईंट एकोणचाळीस टी एम सी, चिकोत्रा एक पॉईंट एक टी एम सी, चित्री एक पॉईंट एकोणनव्वद टी एम सी, जंगमहट्टी एक पॉईंट बावीस टी एम सी, घटप्रभा एक पॉईंट छप्पन्न टी एम सी, जांभरे शून्य पॉईंट ब्याऐंशी टी एम सी, आंबेओहोळ एक पॉईंट चोवीस टी एम सी, सर्फनाला शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी व कोदे लघु प्रकल्प शून्य पॉईंट एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे आहे. राजाराम बेचाळीस पॉईंट अकरा फूट, सुर्वे एकेचाळीस पॉईंट सहा फूट, रुई सत्तर पॉईंट सहा फूट, इचलकरंजी शहात्तर पॉईंट एक फूट, तेरवाड साठ पॉईंट सहा फूट, शिरोळ सत्तावन्न फूट, नृसिंहवाडी छापन्न पॉईंट सहा फूट, राजापूर पंचेचाळीस पॉईंट पाच फूट तर नजीकच्या Sangli एकतीस पॉईंट नऊ फूट व अंकली पस्तीस पॉईंट नऊ फूट अशी आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.